सायंकाळी सहा वाजता मानाच्या दहीहंडीचं नियोजन बाराबंगला या ठिकाणी केलेलं आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की सायंकाळी सहा वाजता आपण वेळेवर हजर राहायचंय, कारण सात वाजता, पण तत्पूर्वी त्यापेक्षाही महत्वाचं, सायंकाळी सहा वाजता हंडी ज्यावेळेस वरती बांधली जाते तिची विधिवत पूजा केली जाते आणि या विधिवत पूजेला खूप मोठ्या प्रकारची गर्दी त्या ठिकाणी होत असते. म्हणून आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं आणि या पूजेचा लाभ घ्यावा. या पूजेचा मान आपल्याला देण्याची आमच्या सर्व कार्यकर्त्यांची विनंती आपण मान्य करावी आणि सायंकाळी सहा वाजता ह्या पूजेला आपण सगळ्यांनी हजर राहावं. कारण बऱ्याचदा असं होतं, आठ साडेआठ नंतर नऊ साडेनऊ वाजता ज्यावेळेस हंडी फुटून जाते त्यानंतर नागरिक त्या ठिकाणी एकवटतात, परंतु तोपर्यंत हंडी फुटून गेलेली असते, तो जल्लोष संपून गेलेला असतो. तर असं यावेळेस होऊ नये म्हणून आपणा सर्वांना मनापासून कळकळीची विनंती आहे, बरोबर सहा वाजता हंडीच्या पूजेसाठी, मानाच्या आरतीसाठी, देवाच्या मानाच्या दहीहंडीच्या पूजेसाठी आपण हजर राहावं ही नम्र विनंती.
कालांतरानं ह्या मानाच्या दहीहंडीच्या पाठोपाठ आज संपूर्ण शहरात जोमानं दहीहंडीचे आयोजन केली जातात.
धन्यवाद.
हे सर्व श्रेय जाते ते मालेगाव युवा संघटनेला. मालेगाव युवा संघटनेचे देवा पाटील यांचे स्वप्न आहे की.